उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर चांदूर बाजार तालुक्यातील ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूल माध्यम शाळा एक जुलैला सुरू करण्यात आली असून पहिल्या दिवशी विद्यार्थी व चिमुकल्या मुलांचा शाळेमध्ये किलबिलाट चालू झालेला पाहायला मिळाला. हा आनंदाचा क्षण साजरा करण्याकरिता चांदूर बाजार तालुक्यातील ऑरेंज लाईन स्कूलमध्ये विद्यार्थीकरिता पूर्ण तयारी करून सुंदर आयोजन विद्यार्थ्यांकरिता पहिल्या दिवशी करण्यात आले. सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांचे अक्षवान व पूजन करून स्वागत करण्यात आले. शाळेचे अध्यक्ष किशोरकुमार हरकुट, अधीक्षक प्रभाकर भट यांच्या हस्ते सर्व मुलांना चॉकलेट वाटप करण्यात आले. यंत्रांची सुरुवात झाली असून बहुतांश शाळेमध्ये प्रवेश उत्साह कार्यक्रमातून नवीन व जुन्या विद्यार्थ्यांचे शाळामार्फत स्वागत करण्यात आले. विद्यार्थी व शिक्षकांमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी उत्सुकता पाहायला मिळाली आहे. चांदूर बाजार तालुक्यातील ऑरेंज लाईन स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागताकरिता रंगरंगोटी, वर्गखोल्या साफ करणे, शौचालय दुरुस्ती करणे, मैदानाची साफसफाई करणे, या संपूर्ण आवाराची स्वच्छता करणे व इतर सुविधा कामे आटपून विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळा सज्ज करण्यात आली आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली असून यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित अध्यक्ष अशोक कुमार हरकुट, अधीक्षक प्रभाकर भट, अमित हरकुट, प्राचार्य महेश भुले, चंदाताई हरकुट, सारिका हरकुट, मुख्याध्यापक शीतल रघुवंशी, हर्षल वासनकर, अश्विनी भसे, उज्ज्वला तायडे, श्वेता वाकोडे, अश्विनी निंबोरकर, पाटील मॅडम, सारिका वाट आदी शिक्षक, पालक, विद्यार्थी, शाळेतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.